मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात गणेशोत्सवाची धूम सुरू आहे. सातव्या दिवशी गणराय आणि गौरी मातेला भक्तिमय वातावरणात उत्साह उमंगाने निरोप देण्यात आला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या भक्तिगीतांनी आज घराघरातून, गल्लीबोळांतून आणि मंडपातून बाप्पाला निरोप देण्यात आला. ज्या उत्साहाने आणि श्रद्धेने बाप्पाचे आगमन झाले होते, त्याच जोशात आणि भक्तिभावात निरोप सोहळा पार पडला. लहान मोठ्या मंडपातून तसेच घरगुती गणपतींना भक्तांनी ढोल ताशांच्या गजरात, गुलालाच्या रंगात आणि नृत्याच्या तालात विसर्जनासाठी नेले. भक्ती आणि आनंदाचा संगम असलेली ही दृश्ये पाहून सर्वांचे डोळे भरून आले. मुंबईतील गिरगाव चौपाटी, माहीम चौपाटी यांसारख्या प्रमुख समुद्रकिनाऱ्यांवर तसेच कृत्रिम तलावांमध्ये विसर्जन सोहळा पार पडला. गर्दीच्या वातावरणात शिस्त आणि सुरक्षा राखण्यासाठी mumbai पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर तैनाती केली होती. भक्तांच्या डोळ्यातून बाप्पाच्या निरोपावेळी अश्रू ओघळले तरीही मनात एकच हाक घुमत होती, बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. गणेश विसर्जन म्हणजे फक्त निरोप नव्हे, तर बाप्पाच्या पुनरागमनाची आशा आणि भक्तिभावाचा नव्याने जागवलेला विश्वास आहे.